मुख्यमंत्र्यांचं एक महत्त्वाचं विधान. बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी शिंदेने दिलेल्या मोठ्या इशाऱ्याची आहे. लिमिटच्या बाहेर गेलं की मी कार्यक्रम करतोच असं वक्तव्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केल्याचं समोर आलंय. विधानभवन परिसरात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंसोबत बोलताना मुख्यमंत्र्यांनी हा इशारा दिलाय. दरम्यान हे वक्तव्य मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांना उद्देशून केल्याची चर्चा रंगली आहे. शिंदे आणि नाना पटोलेंचा एक्सक्लुझिव्ह संवाद हा साम टीव्हीच्या कॅमेऱ्यात कैद झालाय. लिमिटच्या बाहेर गेलं की मी कार्यक्रम करतोच असं मुख्यमंत्र्यांचं विधान आहे.
लिमिटच्या बाहेर गेली की कार्यक्रम करतो.
अरे पण झाला
सामाजिक कार्यकर्ता होता.
लिमिटच्या बाहेर गेली की कार्यक्रम करतो.
सामाजिक कार्यकर्ता होतो तोपर्यंत ठीक होतं, मात्र एक लिमिटच्या बाहेर गेलं की त्याचा कार्यक्रम करतोच मी, हे मुख्यमंत्र्यांचं विधान आहे. आपण अधिक चर्चा करूया, आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर आपल्यासोबत आहे. सूरज, काल मुख्यमंत्र्यांनी सरकारचा अंत पाहू नका असं देखील म्हटलं होतं आणि आज जे विधान भवन परिसरात त्यांचं विधान आहे ते थेट जरांगेंना उद्देशूनच आहे, काय सांगा?
नक्कीच जर का पाहायला गेलं तर काल जरांगे पाटील यांनी खूप खालच्या स्तरावर जाऊन सरकारवरती म्हणा किंवा मग देवेंद्र फडणवीस यांच्यावरती म्हणा खालच्या स्तरावर जाऊन टीका केली होती आणि त्यानंतर कुठेतरी अजित पवार असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील आणि एकनाथ शिंदे असतील यांच्यात बैठक झाली होती आणि त्या बैठकीमध्ये एकनाथ शिंदे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली होती. आता विधान भवनामध्ये हे जे दृश्य कॅमेऱ्यात टिपलेलं आहे त्यामध्ये एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि nana patole यांच्यामधील हे संभाषण आहे, त्यामध्ये ते असं म्हणालेले आहेत की जर का लिमिटच्या बाहेर गेलं तर मी करेक्ट कार्यक्रम करतो, असं एक सूचक जे वक्तव्य, एक इशाराच आहे तो मुख्यमंत्र्यांनी कुठेतरी जरांगे पाटील यांना दिलेला आहे. जर का पाहायला गेलं तर जरांगे पाटील यांनी वारंवार खालच्या स्तरावर जाऊन राज्य सरकारवर असतील म्हणा किंवा फडणवीसांवरती असतील म्हणा टीका केली होती. त्यानंतर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जरांगे पाटील यांना कुठेतरी या वक्तव्यातून एक सूचक जो इशारा आहे तो दिलेला आपल्याला इथं पाहायला मिळतोय.
नक्कीच. आणि आता जरांगे विरोधात इतर राजकीय नेते देखील आक्रमक झालेले आहेत. कुठेतरी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जरांगेंना आता दाबण्याचा प्रयत्न सुरू आहे. सूरज, तुम्ही माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. लिमिटच्या बाहेर गेलं की मी कार्यक्रम करतो, हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे विधान आहे, जरांगेंना उद्देशून हे विधान आहे. पटोलेंशी बोलताना.